क्रीडांगणामध्ये या ठिकाणी सामन्यांचं उद्घाटन पार पडलेलं आहे. आठही सामन्याचे संघ मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. भव्य असं क्रीडांगण उपलब्ध करून देणारे मालक स्वतः स्वप्नील रेडीज उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहेत. उद्घाटन झाल्यानंतर प्रत्येक संघ मालक आणि सर्व खेळाडू यांनी एकत्रितरित्या पुढील होणाऱ्या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे, त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे. टाळ्यांच्या गजरात प्रत्येक खेळाडूचं क्रीडा कौशल्याचं स्वागत करायचं आहे, प्रेरणा द्यायची आहे. क्रिकेट प्रीमियर कमिटीच्या वतीनं सर्व संघमालक, सर्व खेळाडूंचं मी स्वागत करतो आणि पुढील सामन्यांसाठी त्यांना शुभेच्छा देतो. पहिला सामना उद्घाटन सामना होतोय किंग्ज इलेव्हन वेरवली खुर्द पडवण विरुद्ध इंडियन्स वेरवली खुर्द पडवण. किंग्ज इलेव्हन संघाचे कर्णधार महेश धारक आणि इंडियन संघाचे कर्णधार ऋषिकेश महाडिक यांनी नाणेफेकीसाठी त्यांनी एक स्वतंत्र नाणेफेकीचा आम्ही रंगमंच तयार केला आहे, व्यासपीठ तयार केलं आहे. त्या दोन्ही कर्णधारांनी त्या ठिकाणी येऊन उपस्थित राहायचं आहे. नाणेफेक जिंकलेल्या कर्णधाराने लगेचच आपला निर्णय कळवायचा आहे, जेणेकरून सामन्याला उशीर होता कामा नये. आताच आपल्याला या ठिकाणी देणगी प्राप्त झालेली आहे. आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य अनिलजी मांडवकर यांच्याकडून 500 रुपयाची आर्थिक देणगी प्राप्त झालेली आहे. कुणाकडे देऊ? हे ठेवा. पहिला उद्घाटन सामना किंग्ज इलेव्हन विरुद्ध इंडियन्स, कर्णधार महेश धारक आणि ऋषिकेश महाडिक या दोन्ही कर्णधारांनी नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी आदरणीय अशोकजी मांडवकर यांना मी विनंती करतो. दोन्ही कर्णधारांच्या समोर आपण नाणेफेक उडवून घ्यायचे आणि कर्णधारांनी लगेचच आपला निर्णय कळवायचा आहे.
साई, आम्हाला हे बॉक्स पाहिजे रिकामी रे.
दोन्ही कर्णधारांसाठी नाणेफेकीसाठी स्वतंत्र स्टेज आम्ही तयार केलेला आहे. त्या स्टेजवर उभं राहून आदरणीय अशोकजी मांडवकर यांना सुद्धा मी विनंती करतो.
प्रथमच उद्घाटन सामना या ठिकाणी सुरू होत आहे. किंग्ज 11 वेरवली खुर्द पडवण विरुद्ध इंडियन्स वेरवली खुर्द पडवण. संघ मालक वल्लभ महाडिक प्रसाद डोळे यांचा संघ, त्याचे कर्णधार महेश धारक. इंडियन्स वेरवली खुर्द पडवण यांचे संघ मालक महेश सावंत, कर्णधार ऋषिकेश महाडिक यांनी नाणेफेकीसाठी तयार राहायचं आहे. स्कोअर लिहिण्यासाठी ज्यांची निवड झालेली आहे त्यांनी कृपया स्कोअर लिहिण्यासाठी लगेचच व्यासपीठावर येऊन तयार राहायचं आहे. कॉमेंट्री करण्यासाठी ज्यांची निवड झालेली आहे त्यांनी कृपया पहिल्या सामन्याचं कॉमेंट्री करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
मोठ्या गाडीत नाही येईल.
पहिला उद्घाटन सामना किंग्ज 11 वेरवली खुर्द पडवण विरुद्ध इंडियन्स.